निश्चितपणाने जळगाव जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला आहे तीन सरकारामध्ये निश्चितपणाने तिघं वेळेस पालकमंत्रीपद हे जळगावमध्ये मिळणं फार दुर्मिळ मला मानता म्हणावं लागेल पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या आशीर्वादाने मला हे पद मिळालेलं आहे अपेक्षा अपेक्षा होती पण मी असं काही हे या गोष्टीवर डिपेंड केलं नव्हतं आणि आपणही पाहिलं असेल मी कधी कोणाच्या समोर मागणी केली नव्हती पण शिंदे साहेबांवर माझा विश्वास होता आणि त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी पालकमंत्रीपद मला दिलं त्यांच्या का मेळाव्यामध्ये तुम्ही भाषणामध्ये म्हटलं होतं की हे ओघाने ते आलं माझ्या डोक्यातही नव्हतं का जणू त्यावेळेस पण पालकमंत्रीपद डिक्लेअर व्हायचे होतेच पण ते ओघानं माझ्या बोलण्यामध्ये आलं होतं पण ते आलंच होतं निश्चितपणाने पण या ठिकाणी मागचे पाच वर्षे आपण पाहिले असतील तीन मंत्री आपल्याकडे होते की आता नंतर नंतर शेवटी शेवटी रक्षादायी पण मंत्री झाले पण कधीच आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये आपण आमदार असतील खासदार असतील महोदय असतील किंवा अधिकारी असतील पाच वर्ष जो समन्वय ठेवला थोड्या मोठ्या चुका झाल्या असतील माझ्या हाताने पण पन निश्चितपणाने जिल्ह्यामध्ये विकासामध्ये फुल वेळ मी अधिकाऱ्यांच्या बैठकी असतील काही छोटे मोठे कामं असतील आता सकाळी आठ वाजेपासून मला जरी वाटतं की मी स्वतःची बढाई मारत नाही पण आठ वाजेपासून माझा नित्य नियम आहे कि मी येणाऱ्या लोकांना भेटत असतो आणि त्याचीच फलश्रुती आहे की उपलब्धता ही लोकांना आवडते आणि नेत्यांनाही आवडते त्यामुळे हे मंत्रीपद मला मिळालं आहे कुठं दिवसापासून हा पालकमंत्रीपदाचा निर्णय लांबलेला होता बैठक होऊ शकली नाही आता पुढच्या विकास कामांसाठी काय प्राधान्य असणार नाही आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की योगायोगाने तीन मंत्री जर आपण पाहिले तर पाणीपुरवठा हे जरी माझा रिपीट खातं असतं तरी जलसंपदा सारखं खातं आज जळगाव जिल्ह्याला मिळालेलं आहे त्याचबरोबर वस्त्रोद्योगसारखं खातं मिळालं आहे वरती केंद्रीय मंत्री रक्षाताई आहेत आम्ही सगळे मिळून जळगावच्या जिल्ह्याकरता काहीतरी आखणी करून आता म जे प्रकल्प आहे त्याच्यामध्ये नारपारचा सगळ्यात मोठा उल्लेख केला जातो निम्मत आपी प्रकल्पाचा उल्लेख केला जातो तर जिल्ह्याचा आता अशी संधी पुन्हा जिल्ह्याला येणार नाही की चार चार मंत्री जिल्ह्याला मिळत आहेत दोन वेळेस असं झालं आहे तर आपण त्याचं संधीचं सोनं केलं पाहिजे म्हणून आम्ही सगळे मिळून काय जिल्ह्याकरता केलं पाहिजे याच्याकरता आमदारांबरोबर बैठक घेऊ अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊ आणि पुढचा प्लॅन जिल्ह्याचा ठरवू सांगितलं जातं की तीन मंत्री अगोदरच असल्यामुळे रस्ती खेच होती आपल्यामध्ये आणि हा निर्णय लांबला माझ्या आमच्यामध्ये काहीच रस्सी खेच नव्हती आणि रस्ती खेच असण्याचं काही कारण नसू शकत नाही कारण की असं कोणी मागणी केली असं मला एक पेपरमध्ये जर आपण दाखवा की मा यांनी मागणी केली की सावकार्यांनी मागणी केली की गिरीश भाऊंनी मागणी केली सगळ्यांनी प्रतिक्रियेमध्ये हेच सांगितलं होतं की जे निर्णय पक्ष घेतील ते आम्हाला मान्य राहील पालकमंत्री पदाच्या जे आता पदं वाटल्या गेलेली आहेत मात्र काही मंत्र्यांची नाराजी दिसते निश्चितपणाने दादा भुसे आणि गोगावले या ठिकाणी पद दिलं गेलं पाहिजे या विचाराचं मी आहे त्यांच्यावर निश्चितपणाने अन्याय झाला असं म्हणाल काही हरकत नाही याचं कारण दादा भुसे आमचे सिनियर मंत्री आहेत गोगावले हे तीन वेळेस आमदार झालेले आणि कोकणाचा जो आमचा चेहरा आहे तर निश्चितपणाने त्यांना मंत्रिपद पालकमंत्रीपद दिली गेली पाहिजे हो बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांनी ठेवलेलं आहे तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे पालकमंत्री पदाचे हॅट्रिक आनंदाचं काय कसं आहे आप नाही आपलं काम बाकी काही नाही थँक्यू थँक्यू शुभेच्छा